Parli Vaijanath येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्राच्या मुख्य कार्यालयासमोर 24 डिसेंबरपासून prakalpgrasta बेमुदत उपोषणाला बसले आहेत. नवव्या दिवशी हे uposhan सुरूच आहे. या उपोषणकर्त्यांमध्ये तिघांची प्रकृती ही खालावल्याने त्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. औष्णिक वीज निर्मिती केंद्राच्या प्रकल्पग्रस्तांना कायम सेवेत सामावून घ्यावे, 45 वर्षे पूर्ण झालेल्या प्रकल्पग्रस्तांचा निर्वाह भत्ता 30,000 रुपये करावा, चंद्रपूर पॉवर स्टेशन येथे प्रकल्पग्रस्तांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत, या मागण्यांसाठी हे बेमुदत uposhan सुरू आहे. prakalpgrasta उपोषणाला बसून 9 दिवस उलटून गेले आहेत. यातील उपोषणार्थींपैकी तिघांची प्रकृती गंभीर झाली आहे. त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. संबंधित यंत्रणेपैकी कुणीही उपोषणार्थींची भेट घेतली नाही. त्यामुळे प्रशासन आणि वीज निर्मिती कंपनी खरंच या प्रश्नाकडे लक्ष देणार का, असा संतप्त सवाल आंदोलक करत आहेत. गेल्या 8 दिवसापासून thermal uposhan सुरू आहे, तरीही औष्णिक वीज केंद्राच्या प्रशासनाने या उपोषणार्थींची दखल घेतली नसल्याचा संताप या उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या प्रकल्पग्रस्तांच्या उपोषणाला विविध संघटनांच्या माध्यमातून पाठिंबा देण्यात येत आहे. या प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यावा अशी मागणी आता सर्व स्तरातून केली जात आहे.